हे पहा ना, हे काय झालं सकाळी आपल्या जिममध्ये. याने अगोदर 15-15 किलो लावलं आणि परत नंतर 15-15 किलो लावलं.
हां. बर.
आता ह्याला जर उचलत नाही, आता बघा हा 15-15 लावतो, इथंच झालेलं आहे, मरता मरता वाचलं हे.
अरे बापरे! हां, हां.
तुम्हाला माहिती आहे, पुढे घ्या, पुढे घ्या, थोडंसं आणखीन पुढे घ्या.
अरे बाप!
आता हे बघा, इथं काय गरज आहे 15-15 लावल्यावर परत 30 किलो लावलंय दुसरा.
हां, हां, हां. बाबा!
आता हे बघा, हे मेलं, आता बघा उचलत नाही त्याला. हे बघा मेलं, मेलं बघा, थरथर थरथर बघा, मेलं मेलं बघा, मेलं मेलं.
गेलं, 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 गेलं. वा, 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 वा.
कुणी येतंय का नाही लवकर ते प्रश्न पडला होता, पण हे आले म्हणून नशिबाने वाचलंय.
आले, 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 आले. बरं झालं रे बाबा.
तर मित्रांनो, इथे शक्ती कमी पडली म्हणून ही घटना घडली आणि तसंच आपल्या परीक्षेत देखील होत असतं. परीक्षेमध्ये अभ्यास कमी पडतो म्हणून आपण परीक्षा पास होऊ शकत नाही आणि त्यातले त्यात गणित हा विषय बऱ्याच जणांचा कच्चा असतो. परंतु आता टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण संतोष वट्टमवार सरांचं अंकगणित हे पुस्तक मार्केटमध्ये आलेलं आहे. या पुस्तकामध्ये सूत्र दिलेली नाहीत, पद्धती आहेत. पद्धती एक पद्धत लक्षात ठेवली की त्या पद्धतीचं कुठलंही गणित असलं तरी सुद्धा तुम्ही ते कमीत कमी वेळेमध्ये सॉल्व्ह करू शकता. MPSC, UPSC पासून पोलीस भरती, SSC banking, कुठल्याही परीक्षेचं गणित या पुस्तकातून तुमच्या लक्षात राहू शकतं. आणि हे पुस्तक जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला गणिताचा क्लास लावण्याची देखील गरज पडणार नाही. हे पुस्तक फक्त विद्यार्थ्यांसाठीच नाही तर शिक्षकांसाठी सुद्धा आहे. गणित या विषयात क्रांती घडवून आणणारं हे पुस्तक म्हटलं तरी सुद्धा वावगं ठरणार नाही. तुमच्या जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडे जाऊन तुम्ही संतोष वट्टमवार सरांचं अंकगणित हे पुस्तक चेक करू शकता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल संतोष वट्टमवार सरांचं अंकगणित.